नमस्कार. आज आपण सोळाशे सहासष्ट साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीबद्दल बोलणार आहोत.
हो, भारतीय इतिहासातला एक खूप महत्वाचा आणि म्हणजे नाट्यमय अध्याय.
अगदी. औरंगजेबाचा दरबार, तिथल्या घटना आणि महाराजांची तिथून झालेली ती धाडसी सुटका यावर आज आपण जरा सविस्तर बोलूया.
बरोबर. आपल्या चर्चेचा आधार मुख्यत्वे समकालीन नोंदी, काही इंग्रजी दस्तऐवज आहेत, त्यातनं आपल्याला त्या काळात नक्की काय घडलं, या भेटीमागचं राजकारण काय होतं हे समजून घ्यायला मदत होईल.
आणि अर्थातच ती सुटका, त्याचं नियोजन कसं असेल हेही पाहू.
नक्कीच.
तर मग सुरुवात करूया त्या निर्णयापासून. म्हणजे महाराज आग्र्याला जायला तयार कसे झाले? मिर्झा राजा जयसिंगाच्या शब्दावर एवढा विश्वास?
आम, हा निर्णय खरं तर खूप विचार करून घेतलेला दिसतो. म्हणजे काही राजकीय गणितं होती, पुरंदरच्या तहानंतरची परिस्थिती होती.
दक्षिणेची सुभेदारी मिळण्याची वगैरे आशा होती का?
हो, तशी आश्वासनं होतीच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे जयसिंगाने स्वतःचा मुलगा रामसिंग याला महाराजांच्या सुरक्षिततेची खात्री म्हणून बरोबर दिलं होतं. एक प्रकारची हमी होती ती.
अच्छा, म्हणजे पूर्णपणे बेसावध नव्हते महाराज?
नाही, अजिबात नाही, पण तरीही धोका मोठा होता.
आणि मग महाराज पोचले आग्र्याला, पण दरबारात मात्र काहीतरी वेगळंच घडलं.
अगदी. तिथे गेल्यावर जी अपेक्षा होती सन्मानाची, तसा तो मिळाला नाही.
म्हणजे?
औरंगजेबाच्या दरबारात त्यांना पाच हजारी मनसबदारांच्या, म्हणजे तशा कमी प्रतिष्ठेच्या सरदारांच्या रांगेत उभं केलं गेलं. हा महाराजांना अपमान वाटला.
स्वाभाविक आहे. मग काय प्रतिक्रिया होती त्यांची? कारण याबद्दल वेगवेगळं ऐकायला मिळतं.
बरोबर. काही नोंदी म्हणतात की महाराज खूप संतापले, त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. खाफी खानसारखे इतिहासकार पण याचा उल्लेख करतात.
काही जण म्हणतात की ते रागाने निघून गेले किंवा अस्वस्थ होऊन कोसळले.
हो, असे वेगवेगळे तपशील आहेत, पण एक गोष्ट नक्की की त्यांच्या प्रतिक्रियेमुळे दरबारात खळबळ उडाली आणि औरंगजेब तो तर प्रचंड संतापला.
आणि त्यांनी काय केलं?
त्याने महाराजांना परत दरबारात यायला बंदी घातली आणि इथूनच खरं तर नजरकैदेची सुरुवात झाली.
अरे बापरे! म्हणजे रामसिंगाची भूमिका काय राहिली मग, ज्याने हमी दिली होती?
त्याची तर खूप गोची झाली असणार. महाराजांना आग्र्यात एका हवेलीत ठेवलं गेलं. बाहेर कडक पहारा आणि औरंगजेब महाराजांना संपवण्याच्या किंवा ग्वालियरच्या कैदेत टाकण्याच्या विचारात होता असं म्हणतात.
पण राजपूत राजे आडवे आले असतील?
हो, त्यांची संभाव्य प्रतिक्रिया आणि जयसिंगाने दिलेलं वचन यामुळे औरंगजेब थोडा थांबला होता, थेट काही करत नव्हता. रामसिंगवरही दबाव होताच.
पण महाराज शांत बसणाऱ्यांपैकी नव्हते. इथून सुरू होते ती सुटकेची योजना. खरंच थक्क करणारी आहे.
अगदी. अत्यंत हुशारीने आखलेली योजना. पहिला म्हणजे त्यांनी आजारी असल्याचं जाहीर केलं.
हकीम, वैद्य येऊ लागले. मग सुरू झालं दानधर्माचं नाटक.
ते मिठाईचे पेटारे.
हो, आजारी असल्याने प्रकृती सुधारावी म्हणून गरिबांना, साधूंना मिठाई वाटायला सुरुवात केली. मोठे पेटारे रोज येऊ जाऊ लागले.
आणि त्यामुळे पहारेकऱ्यांची तपासणी ढिली झाली असणार.
बरोबर, रोजचं झालं होतं ते. याच काळात त्यांनी हळूहळू आपले विश्वासू लोक दक्षिणेत परत पाठवले. अगदी मोजकेच लोक स्वतःजवळ ठेवले.
आणि मग तो दिवस.
हो, त्यांच्या जागी त्यांचे बंधू हिरोजी फर्जंद, जे दिसायला बरेचसे महाराजांसारखे होते, ते झोपले. आणि श्रावण वद्य द्वादशी, साधारण सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टची तारीख सांगतात इंग्रजी नोंदी.
त्या दिवशी महाराज आणि संभाजीराजे त्या पेटाऱ्यांमध्ये बसून.
अगदी, पेटाऱ्यातून बसून ते बाहेर पडले. अत्यंत धाडसी आणि जोखमीचं होतं हे सगळं.
अविश्वसनीय. या सुटकेचं महत्त्व काय होतं स्वराज्यासाठी?
खूप जास्त. ही फक्त एका व्यक्तीची सुटका नव्हती. यामुळे मराठ्यांचं मनोधैर्य प्रचंड वाढलं. जदुनाथ सरकार म्हणतात तसं महाराज लोकांच्या आशेचा आधारस्तंभ म्हणून परत आले.
आणि मुघलांशी संघर्ष अधिक तीव्र झाला असणार.
इकराचा झाला. पुढे जे सत्तावीस वर्षांचं स्वातंत्र्ययुद्ध झालं, त्याची एक प्रकारे ही नवी सुरुवात होती.
खरंय. म्हणजे आग्र्यातला अपमान आणि कैद एका मोठ्या संधीत बदलली गेली.
हो, महाराजांचं धैर्य, चातुर्य आणि प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढण्याची त्यांची क्षमता यातून पुन्हा एकदा सिद्ध झाली.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात घोळतोय.
हं.
एका बलाढ्य सम्राटाच्या कैदेतून, त्याच्या राजधानीतून अशा प्रकारे निसटून जाणं, या घटनेचा केवळ तत्कालीन राजकारणावरच नाही तर लोकांच्या मानसिकतेवर, त्यांच्या कल्पनाशक्तीवर काय परिणाम झाला असेल? पिढ्यानपिढ्या ही कथा कशी सांगितली गेली असेल?
खरंय, हा विचार करण्यासारखाच मुद्दा आहे. त्या कथेने नक्कीच अनेकांना प्रेरणा दिली असणार.